स्वामींचा अवतार दिवस जन्मोत्सव. श्री चक्रधर स्वामी सर्वांना समानतेचा अधिकार दिला, बंधुत्व आणि समान या अधिकार दिला. गंभीरामला एके दिवशी आसन सिंहासनावर श्री चक्रधर स्वामी बसलेले होते आणि स्वामी निर स्वामी निरूपण करताना स्त्रिया गोल गोल अशा बसलेल्या होत्या. त्या टाइमला श्री चक्रधर स्वामी निरूपण करताना एक सारंगपंडी भट्ट नावाचे व्यक्ती होते आणि त्या स्त्रियांना निरूपण करताना त्यांना एकदम विचार आला की यांना तुम्ही स्वामींना त्यांनी प्रश्न केला, स्वा श्री स्वामींना त्यांना प्रश्न केला की या तुम तुम्ही का निरूपण करताय या यांना तुम्ही या तेलंग देशामध्ये तुम्ही पाठवावा, कशाला दळण कांडण करण्यासाठी, यांची हेच लायकी आहे.
आज जन्म कितवा वर्षाचा हो?
त्यावेळेस स्वामींचा विचार एकदम असा बसला की यांनी असं का शब्द बोलले बा.
आता आपण माहिती मागत कितवा वर्ष आता साधन साधन कितवा जन्म?
त्यांच्या मनात दुःख झालं, स्वामींच्या मनात दुःख झालं आणि त्यांना त्या स्त्रियाबद्दल त्यांनी एक कौल घेतला, तुम ह्या तुम्ही जीव सूत्र त्यांच्या मुखातून एक श्री चक्रधर स्वामींच्या मुखातून निघलेलं आहे, याही स्त्रिया का स्त्री तुम्ही पुरुष का जीव, स्त्रिया का जीवलिया, हे एवढंच नाही, यांचा बी काहीतरी अधिकार आहे, संबंधित अधिकार आहे, ज्ञानाचा अधिकार आहे, शिक्षणाचा अधिकार आहे, यांना पण कुठं ना कुठं स्थान दिलं पाहिजे, भेटलं पाहिजे. नुसतं दळण कांडण, भांडे घासणं, उष्टी काढणं एवढं नाही तर त्यांना कुठं ना कुठं स्थान दिलं पाहिजे, टाइम दिला पाहिजे आणि त्यांना समान अधिकार दिला पाहिजे. त्यावर त्या दिवसापासून सगळ्या स्त्रियांना पूजा करण्याचा, धर्मग्रंथ धर्मग्रंथ वाचण्याचा आणि स्त्रिया पुरुषाच्या बरोबर त्यांना समान स्वामींनी आपल्याला मुक्ती मार्ग आणि.